स्वर्गात पण जे सुख मिळणार नाही ते तुझ्या चरणाशी आहे. स्वर्गात पण जे सुख मिळणार नाही ते तुझ्या चरणाशी आहे. किती पण मोठे दुःख येऊ दे बाप्पा, तुझ्या नावातच समाधान आहे. बोला गणपती बाप्पा. नमस्कार, मी स्वप्नाली पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना घेऊन आली आहे ते म्हणजे कळमकर परिवार पॅराडाईज रेसिडेन्सी इथे आपण आलेलो आहोत बदलापूर वेस्टला. आणि सुंदर असं राम मंदिरच्या सानिध्यामध्ये वसलेला आपला गणपती बाप्पाचा दिखावा इथे कळमकर या परिवाराने केलेला आहे. तर पहिले आपण गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन लाईव्हच्या माध्यमातून कसा आहे दिखावा ते बघण्याचा प्रयत्न करूया. तर छान असा दिखावा घरगुती डेकोरेशन केलेला आहे इथे कळमकर परिवारांनी. सगळ्या परिवार यांनी सहपरिवार मिळून हे सुंदर असं डेकोरेशन, घरगुती डेकोरेशन आहे. त्याचबरोबर जर आपण इथे बघितलं तर हे पूर्ण त्यांनी घरी बनवलेलं आहे, पण वाटत नाही की घरी बनवलेलं आहे असं, एकदम रिअल श्रीरामाचं मंदिर आपलं दिसतंय इथे. आणि त्याचबरोबर लहान मुलांचं जे गार्डन वगैरे असतं त्याचा सुद्धा दिखावा आपल्याला या ठिकाणी दिसतोय. खरं तर प्रत्येकामध्ये एक कलागुण दडलेला असतो, असाच कलागुण श्रीकांत कळमकर सर जे आहेत त्यांच्यामध्येही आहे. त्यांना भरपूर असे पारितोषिक, भरपूर असे प्रमाणपत्र देखील भेटलेले आहेत. आपण या ठिकाणी बघत आहोत भरपूर अशा वृत्तवाहिनीच्या माध्यमातून, मंडळांच्या माध्यमातून खूप साऱ्या ट्रॉफी आणि त्याचबरोबर सन्मान चिन्ह, पत्रक असे सुद्धा त्यांना मिळालेलं आहेत. तर आता आपण लाईव्हच्या माध्यमातून लवकरात लवकर त्यांची मुलाखत घेण्याचा आणि कशा पद्धतीने डेकोरेशन केलंय हे विचारण्याचा प्रयत्न करूया. सगळाच परिवार आज आपल्यासोबत आहे, तुम्ही या ठिकाणी सगळे येऊ शकता तसं. तर आपण मॅमला पहिले विचारण्याचा प्रयत्न करूया. श्रीकांत सर,
त्यांचीच घ्या पहिले मुलाखत.
तर कशी संकल्पना होती यावर्षी असं राम मंदिराचं डेकोरेशन करण्यामागे?
जानेवारी 2022 रोजी श्रीराम मंदिराचे उद्घाटन झालं, तर अशीच कल्पना आली की आपण सुद्धा ह्या वर्षी हे म्हणजे घरी बनवायचा प्रयत्न करूया आणि खरंच देवाच्या कृपेने आज बनले, छान झालेलं आहे.
बरं, बनलंय, छान झालंय.
त्यामुळे तरी आम्हाला 15 एक दिवस लागले.
साधारण किती दिवस लागले सर? कशाचं बनवलेलं आहे?
हे कार्डबोर्ड म्हणजे पुठ्ठ्यापासूनच बनवलेलं आहे.
आणि
याच्यात काही असं थर्माकोल वगैरे काही यूज केलेलं नाहीये, फक्त पुठ्ठ्यापासून बनवलेलं आहे. इको फ्रेंडली आहे.
साधारणतः तुम्ही भरपूर पारितोषिक वगैरे तुम्हाला मिळालेलं आहे, तर दर्शकांना आवडेल जाणून घ्यायला की मटेरियल्स वगैरे जे असतं याचं, ते सगळ्यात स्वस्तात मस्त मटेरियल कुठे मिळतं?
ॲक्च्युली स्वस्तातलं आहे, म्हणजे टाकाऊपासून आम्ही टिकाऊ आम्ही सगळं बनवलेलं आहे. म्हणजे असं काही नाही की विकत घ्यायची गरज नाही. असं घरात प्रत्येकाच्या अशा छोट्या मोठ्या गोष्टी असतात जे आपण कचऱ्यात टाकतो किंवा यूज करत नाही, पण जर आपण त्याचा काही उपयोग करून हे असं सुंदर देखावा घरात घडू शकतो. बस.
तर आपण बघितलं सरांनी खूप छान आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे की टाकाऊपासून टिकाऊ कुठल्याही वस्तू फेकून न देता त्याचा छान अशा पद्धतीने कसा योग्य वापर करता येईल ते आपल्याला इथे दिसून येत आहे. मॅम आपल्यासोबत आहेत. मॅम, आपलं नाव?
हॅलो, मी सरिता कळमकर. मी हेच मंदिरालाच थोडं सपोर्टिंग केलं.
काय मदत केली डेकोरेशन बनवण्यामध्ये?
मोठे धीर बनवत होते आणि नंदीचा मुलगा, थोडी हेल्प जेवढी लागेल तेवढी हेल्प केली मी ॲक्च्युली. आणि मी आतुरताने एक महिनाभर गणपती बाप्पाची वाट बघतो, आम्ही तयारीला लागतो आणि गणपती बाप्पा यायचं आतुरताने एवढे डोळ्यांनी वाट बघतो की कधी येऊन बसतायत आणि कधी खुशी वाटते घरामध्ये ॲक्च्युली.
दरवर्षी नवीन दिखावा असतो.
दरवर्षी डेकोरेशन. एक पहिलं वर्ष एकविरा स्टार्ट केलं आम्ही. सेकंड नंबर आम्ही केदारनाथ केलं.
5 दिवसांचा गणपती बाप्पा आहे.
हो, 5 दिवसाचं गणपती बाप्पा. आणि थर्ड वेळेला आम्ही ह्याचं केलं, वृंदावन वगैरे केलं.
रोज जाऊन.
आणि या वर्षी आम्ही जानेवारीत ओपन झालेलं हे राम मंदिर अयोध्या.
बरोबर, राम मंदिर
तर मोठे धीर बोलले की असं करूया, बोललो ठीक आहे, आम्ही थोडं सपोर्ट करूया बस. पण टिकाऊपासून टाकाऊ केला ॲक्च्युली. न्यूजपेपर म्हणा, आम्ही ऑनलाईन काही वस्तू मागवतो ते बॉक्स, कधी घरामध्ये मोठी वस्तू घेतली ते युजेबल केलेलं आहे आणि ॲक्च्युली पैसे गेलेले नाही. आणि लहान मुलांनी पण आम्हाला खूप सपोर्ट केलंय, पाळणा वगैरे, गार्डन वगैरे ह्यांचं खूप सपोर्टिंग आहे.
त्यांच्यासाठी गार्डन बनवून टाकलंय. कसं वाटतंय गणपती बाप्पा घरामध्ये आहे तर?
चांगला वाटतोय.
काय नाव तुझं?
नैतिक.
कुठल्या शाळेत जातोस?
पनवेल.
काय आवडलं सगळ्यात जास्त? काय आवडलं?
राम राम मंदिर आणि गणपती बाप्पानी हा आहे.
गार्डन आवडलं. तर लहान मुलांच्या आवडीचा दिखावा इथे आपल्याला दिसतोय. त्याचबरोबर रामाचा मंदिराचा सुद्धा दिखावा आपल्याला या ठिकाणी दिसतोय. सरही आपल्यासोबत आहे, आपण नक्कीच विचारण्याचा प्रयत्न करू.
मी तर एवढंच म्हणू शकतो, म्हणजे प्रत्यक्षात काही लोकांना अयोध्येला जाता येत नसेल तर त्यांना म्हणजे वयस्कर असो या काही असो, या आर्थिक दुबळ्या काही परिस्थितीत, तर आमचं असं मार्गदर्शन त्यांना तिथे नाही तर इथे राम मंदिरचं दर्शन घ्यायला मिळेल. आणि हीच आमची कल्पना होती आणि हीच आमची भावना होती. देवाच्या कृपेने, बाप्पाच्या कृपेने आम्ही त्यात यशस्वी झालो आणि काही पुण्य का हे आमच्याकडून झालं सगळ्यांकडून.
बरोबर. लाईव्हच्या माध्यमातून आपण बघत आहोत, आपण भरपूर अशा ठिकाणी सैर केली गणपती बाप्पाची. केदारनाथलाही आपण गेलो, काल आपण बघितलं सरोदे परिवाराने आपल्याला केदारनाथची सैरला घेऊन गेले होते. त्याचबरोबर आज आपण बघतोय कळमकर परिवार आपल्याला राम मंदिराचं प्रत्यक्षरित्या इथे रियालिटी दर्शन करत आहे. तर या लाईव्हच्या माध्यमातून तुम्हा सर्वांना कसं वाटतंय हे नक्कीच सांगा. आणि सगळ्यात महत्वाचं सर, आज लाईव्हच्या माध्यमातून काय संदेश द्याल, कसं वाटतंय आज?
खूप आनंद वाटतो जेणेकरून तुम्ही इथे आलेत, त्याच्यामुळे हे लोकांपर्यंत पोहोचू शकतं, नाहीतर हे पोहोचू शकत नाही.
बरोबर
खास करून तुमचा thank you की तुम्ही इथे आलात आणि म्हणजे फक्त तुम्हाला एक मेसेज पाठवला, तुम्ही तुरंत आले. म्हणजे तुम्ही आज दिवसभर किती काय किती ठिकाणी जाऊन आले असते, पण कसली पर्वा न करता इथे आलेत, त्याबद्दल खरंच आभार आहे तुमचा.
बरोबर, भरपूर लाईव्ह. तर आपण बघत आहोत नागरिकांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच हास्य, वेगळाच आनंद आहे. काय बोलणार?
बोला मॅम, काय बोलाल?
काही नाही, हेच बोलायला की माझ्या नवऱ्याने आणि दिरांनी छानपैकी डेकोरेशन केलेलं आहे, इको फ्रेंडली एकदम. त्यामुळे मला म्हणजे खूप बरं वाटलं की एकदम राम मंदिराचं दर्शन इथल्या इथे म्हणजे घडलं ते. आता जे कोणी म्हातारे कोतारे लोक असतील ते पण येतात इथे, असं काही नाही.
बरोबर.
त्यामुळे खूप, आणि आमचं 2021 पासून खूपच छान, म्हणजे पहिल्या वेळेस एकविरेचं दर्शन घडलेलं, सेकंड 2022ला केदारनाथ आणि 2023ला आपलं वृंदावन दर्शन केलेलं.
केदारनाथ.
आता 2024ला आपलं राम मंदिर. सो खूपच बाप्पा आला ते आम्हाला खूप आनंद होतो, खूपच म्हणजे इतका आनंद होतो की विचारू नका.
काय नाव बोललात मॅम आपलं?
माझं मनीषा श्रीकांत कळमकर.
मनीषा मॅम, श्रीकांत सरांना एवढे सगळे सन्मान चिन्ह पत्रक मिळतात तर कसं वाटतं त्यांचं?
खूप अभिमान वाटतो.
चिपू बोल, बोल पहिला.
तू बोल ना, काय बोल.
नाही नाही, 2 मिनिटं बोल.
काय नाही, चांगलं वाटलं, बाकी काय
एक मिनिट,
बोल बोल.
अरे बोलिये.
नाव सांग तुझं.
नाही. माझं नाव साईराज शिंदे
ये पुढे.
कसं वाटतंय घरामध्ये गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत?
आणि माझा मामा आहे. चांगलं वाटतं, बाकी काय नाही. दरवर्षी करतो ना हेच राम मंदिर करायला, बाकी नाही.
काय मदत केलेलीस? तर आपण बघत आहोत एकत्रितरित्या छान असा परिवार सगळे सोबत आहेत आणि सगळ्यांचा हातभार लागून इथे सुंदर असं गणपती बाप्पाचं दर्शनही आपण घेतलेलं आहे. जर तुम्हालाही वाटत असेल की आपण आपले बदलापूर तर्फे तुमच्या घरचा गणपती बाप्पा लाईव्हच्या माध्यमातून दाखवावा तर व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही सुद्धा कॉन्टॅक्ट करू शकता आणि बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. Thank you.